कसं वाटतं केवढं?
असं वाटतंय की सायकल कधीच थांबू नये.
तुला तर सायकल नीट चालवता येत नव्हती ना? का केवढं पडले तरी चालणार होती म्हणून तिला बसवलंस?
अगं नाही, असं काय नाही, म्हणजे मला येतच नाही सायकल, पण का नाही ती म्हणले मी पडले तरी चालेल म्हणून मग.
मग मला पडलं तरी चालेल का असं का नाही विचारलंस? कारण तुला तिलाच बसवायचं होतं. मग असं काही वेगळं आहे की तिला बसवलं सायकलीवर आणि मला नाही?
अगं आता तूच बघ की, तू इथंच असतेस, ती लांब असते ना, मग पुन्हा तिला बसवताच आलं नसतं, म्हणून मग आपलं तिला बसवलं.
म्हणजे मी जवळच राहते, मी कधी बी बसेन, आणि ती लांब राहते म्हणून तिला आवर्जून बस म्हणायचं. पण आभ्या, असं जवळचं म्हणता म्हणता माणसं लांब कधी निघून जातात ना कळत बी नाही.